स्वामी विवेकानंद, त्याचबरोबर सर्व महामानवांना मी Ashruba Nagtilak सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आणि शिक्षक आणि गुरु बातलवडे सर, आपल्या यादव मॅडम, नंतर आपल्या कोकाटे मॅडम, परत त्या आपल्या गायकवाड मॅडम, या सर्वांना मी नमस्कार करतो. खरं तर मुलींनी चांगल्या पद्धतीनं भाषण केलेलं आहे, खूप छान. मग त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. पण मुलं का ते तितक्या लांब बसले, त्यांनी का भाषण केलं नाही? त्यांनी सुद्धा भाषण करणं काळाची गरज आहे. खरंच मुलींनो, आज राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे. आजच्या दिवशी तुम्ही भाषणामध्ये सहभाग नोंदवला, याचा अर्थ असा आहे की इथल्या शिक्षकांचं तुमच्यावर लक्ष भरपूर आहे. कारण तरुण पिढी ही फक्त मोबाईलमध्ये वाया न जाता ती शिक्षणात आणि कलागुणात सुद्धा पुढे आली पाहिजे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आजकाल बघतो आपण सर, आज लेकरं मोबाईलच्या आहारी गेलेत. मोबाईल वापरू नका असं मी तुम्हाला म्हणणार नाही, परंतु खऱ्या अर्थानं तुम्हाला मैदानात सुद्धा बाजी मारणं गरजेचं आहे. आज मोबाईलमुळं तुम्ही मैदानी खेळापासून लांब गेला. स्वामी विवेकानंद काय म्हणायचे माहिती आहे का? काय म्हणायचे मॅडम? स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य आहे, एक वेळ मला युवक हितला किंवा युवती, एक वेळ त्याला भगवद्गीतेतली ओळ नाही पाठ असली तरी चालेल, परंतु तो मैदानात खेळणारा असावा. तुम्ही जर आज खेळामध्ये अग्रेसर म्हणजे खेळामध्ये जर नाही भाग घेतला तर तुम्ही शारीरिकदृष्ट्या कमकुवत होऊ शकता. आणि जी व्यक्ती मैदानामध्ये भाग घेत नाही, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या गावामध्ये ज्यावेळेस आपली आई वडील शेतामध्ये राबतात त्यावेळेस त्यांना आजार कमी असतात आणि आपल्याला जास्त असतात. त्याचं कारण काय? आपण स्नायू ॲक्टिव्ह ठेवत नाहीत. आणि ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी आपल्याला व्यायाम करणं गरजेचं आहे, मैदानी खेळ खेळणं गरजेचं आहे. आणि जर आपण मैदानी खेळ खेळत नसू तर आपल्या शरीरामध्ये सुद्धा विकारांचा प्रभाव जास्त वाढतो. आणि एकदा विकार शरीराला जडले की मग आपले मनाचे सुद्धा विचार तितकेच घातक ठरू शकतात आणि ते आपल्या प्रगतीमधले सर्वात मोठा अडथळा आहे. स्वामी विवेकानंद आणि राष्ट्रमाता जिजाऊंनी हा देश घडवण्यासाठी रात्रंदिवस अविरत कष्ट केलं. राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज घडवले. आज जर छत्रपती शिवाजी महाराज यांना जर माँसाहेब जिजाऊंनी शिकवण दिली नसती तर आज तुम्ही आम्ही इथं बसलो नसतो. आपल्यावर कुठल्या तरी सत्तेची गुलामी असती. मग निजामशाही असेल, मोगलशाही असेल किंवा कर्मकांड जोपासणाऱ्या काही वाईट प्रवृत्तीचा लोकांचा पगडा ह्या देशावर असता. राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेबांनी स्वतःच्या मुलाला फक्त राष्ट्रधर्म आणि स्वराज्य कसं वाढवावं, कसं स्वराज्य टिकवावं याची शिकवण दिली. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज भारतामध्ये गुन्ह्या गोविंदाने आपण नांदत आहोत. स्वामी विवेकानंद यांनी इथल्या तरुणांना संदेश दिला, उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत आपलं यश, आपलं टार्गेट आपल्याला मिळत नाही. पण आजचा तरुण हा फक्त मोबाईलमध्ये गुंतला आहे. आमच्या टायमाला आम्ही, मॅडम, आम्ही रानामध्ये जायचो. रविवारची सुट्टी आम्हाला कशी गेली कळत नसायची. आम्ही रानात जायचो, दुसऱ्याच्या रानातल्या बोरा चिचा तोडायचो. ह्यानं काय असायचं माहिती आहे का? आम्ही त्या मोबाईलपासून लांब राहायचो. पावसाळ्यातला दिवस तर आमचा त्या चिखलात जायचा. त्याचं कारण काय आहे? आणि आज आम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत आहोत. तुम्हाला माहिती आहे का, आमच्या टायमाला बऱ्यापैकी आत्महत्या हा प्रकारच नसायचा. आम्ही असं चालताना जरी पडलो तर तिथल्या तिथं अशी माती घ्यायची, हलवायची आणि ती गुडघ्यावर लावायची, निघून जायचं. म्हणजे एवढं आम्ही स्ट्रॉंग होतो. त्याचं कारण काय होतं की आम्ही मोबाईलच्या दुनियाच्या बाहेर पण वावरायचो. परंतु आज तुम्ही बघताय की प्रत्येकजण आज सोशल मीडिया, ते PUBG वगैरे अशा गेममध्ये व्यस्त आहे. आपल्या आईवडिलांचे आपल्याकडून भरपूर स्वप्न असतात, पण आपण जर अभ्यास नाही केला तर आईवडिलांचे सर्व स्वप्न हे धुळीस मिळतील. त्याच्यामुळं प्रत्येकानं चांगल्या पद्धतीनं अभ्यास करणं गरजेचं आहे. तुम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षक वर्ग उपस्थित आहे. आणि मी त्या दिवशी आलतो, खरंच तुमच्या शाळेचं वातावरण म्हणजे अक्षरशः साक्षात गोकुळात आल्यासारखं वाटतंय. म्हणजे एकदम विचार शुद्ध, इथली माणसं शुद्ध, इथली हवा शुद्ध. अजून काय पाहिजे तुम्हाला? ज्यावेळेस तुम्ही इथून निघून जाताल ना, म्हणजे बाहेर समजा हे मोठ्या शिक्षणाला, इंजिनिअरिंग, मेडिकलला, त्यावेळेस असं हसाय सुद्धा भेटायचं नाही जसं आता ही चार पाच मुली हसतात. भेटणार आहे का? नाही भेटणार. कारण तिथलं आयुष्य खूप वेगळं आहे. इथं तुम्हाला फॅमिलीसारखं जगवतात, फॅमिलीसारखं सांभाळतात. सांभाळतात का नाहीत मॅडम? मग हा मॅडमनी जो नुसतं म्हणजे मॅडमनी आपल्याला एवढं इथं हसवलंय, खेळवलंय, म्हणजे ह्याचा अर्थ असं असं नाही बोलत चालतंय. म्हणजे कसं आहे, मॅडमनी एवढं हसवलं इथून तुम्हाला, म्हणजे कधी मला वाटतं छडी तर बंद झाली आता. तुम्हाला माहिती आहे का आमच्या टायमाला छडी कशी असायची? मुतूस तर मारायची. खरंच निबार. आणि आम्ही जर गेलो का, आम्ही शाळा जर बुडवली, चार चार लेकरं पाठवत होती त्यांनी, चार चार. ती लेकरं बी अशी असायची, आमच्यापेक्षा धिपाड असायची. सर निवडूनच काढत होते तशी. आणि ती यायची, धरायची आम्हाला आणि घेऊन जायची, घेऊन जायची. मग मारलं म्हणून जर घरी बसलं, घरी जर वडिलाला सांगितलं तर वडील म्हणायचे, चल बरं बघू शाळेत जाऊ. आणि शाळेत लगेच यायचे वडिलाला घेऊन, वडिलाला घेऊन यायचे. वडील शिक्षकाकडे बघून, सरकडे बघून म्हणायचे, सर कमीच मारलंय, अजून तुडवा. त्या टायमाला आम्हाला हे करायचं. पण तुम्हाला माहिती आहे का, आमच्या बॅच मधले म्हणजे 2001, 1995, 99 किंवा 2000च्या आतली मुलं चांगल्या चांगल्या पोस्टवर आहेत. म्हणजे तुमच्या आज तुम्हाला माहिती आहे ना, आज तुम्हाला मोबाईल आहे बरं का, वेळेवर बस आहे. इथं बाहेर गावातून कुणी येत आहे का? येतात ना? मला सांग, तुला बस आहे, पास आहे, सगळं, म्हणजे सगळ्यांना जिथली तिथे सुविधा आहे. आता प्यायला पाणी सुद्धा जारचं आहे. तुम्हाला माहिती आहे का आमच्या टायमाला पाणी कशाला पित होतो? हौद असायचा, हौद, त्याला बी बारी लागायची. ही आमच्या टायमाला सिच्युएशन असायची. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला ती पिशव्या असायच्या बांधाच्या. म्हणजे मी तुम्हाला काय सांगायलोय की तुम्हाला आता जेवढं चांगलं दिवस भेटायले तेवढं आमच्या टायमाला नव्हतं. पण तरी बी आम्ही स्ट्रॉंग होतो. त्यामागचं कारण काय होतं की ह्या महापुरुषाचे विचार आमच्या वागण्यात होते मॅडम, फक्त पुस्तकात नव्हते बरं का. आमची आई कमी शिकलेली, आमचे वडील कमी शिकलेले. म्हणजे माझंच नाही सांगत मी, माझ्यावरून माझ्या पिढीतल्या तरुणांचं सांगतो. त्यांचे आई वडील कमी शिकलेले, परंतु त्यांनी प्रत्येक मुलाला चांगल्या पोस्टवर नेलंय. बरं, एखादा मुलगा नाही बी नोकरीला लागला तरी बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांची मुलं ही एक आदर्श नागरिक म्हणून ह्या आपल्या अवतीभोवती वावरतात. ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आता प्रत्येकालाच नोकरी लागेल म्हणून असं नसतंय, परंतु एक चांगला मुलगा म्हणून जरी जगली तरी खूप चांगलं आहे. त्या टायमाला आमचे आई वडील आम्हाला सांगायचे, बाबांनो कुठं वांग मार्गाला जाऊ नका, चोरी चपाटी करू नका, वाईट मार्गावर जाऊ नका. हे विचार आमचे आई वडील सांगायचे. कुणाचे विचार सांगायचे? महापुरुषांचे. मग स्वामी विवेकानंदांनी आणि राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंनी काय केलं, हीच सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं की हिंदवी स्वराज्य व्हावं, ही स्त्रीची इच्छा शिवाजी महाराज म्हणले. ही राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंची इच्छा होती, कारण त्या काळामध्ये मोगल, निजाम, आदिलशाही ह्या ज्या शाही होत्या ना, ह्या आपल्या सर्वसामान्य जनतेवर अतोनात छळ करायच्या. इथली स्त्री सुद्धा सुरक्षित नव्हती. त्या टायमाला स्त्री दिसली तर तिच्यावर मॅडम बलात्कार करायचे, तिला उचलून न्यायचे, घरात गोरगरिबाच्या झोपड्या जाळल्या जायच्या. पण ज्यावेळेस राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज घडवले तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्याला आपला राजा मिळाला. आणि तुम्हाला माहिती आहे का, जगामध्ये पहिला इतिहास असा आहे की एक शेतकऱ्याचा पुत्र राजा झाला. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर बघितलं तर राजा कुणीच नव्हतं. पहिले छत्रपती म्हणजे शिवाजी महाराज आहेत. आणि एक आई काय करू शकते हे राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंनी सांगितलं. घराघरात जर जिजाऊ झाली तर घराघरात शिवाजी महाराज सुद्धा होते.
परंतु जर आपली आईच जर शिक्षणापासून म्हणजे शिक्षणाच्या विचारापासून अलिप्त असेल, सध्याच्या ट्रेंडिंग जे चालू आहेत बघा, वेगवेगळ्या ट्रेंडिंग असतात, मध्ये कुठले ट्रेंडिंग आले ते आठवत आहे कोणाला? सांगा आठवत असलं तर. ते असं आलं नव्हतं का ते कानाला लावून असं, माहिती आहे का नाही? मग मला सांगा, ह्या ट्रेंडिंग मध्ये जर आईच आपल्या वाहत चालल्या तर आपण मग शिवाजी कसे घडणार? शिवाजी महाराजांचे विचार स्त्रीत सुद्धा असतात आणि पुरुषात सुद्धा असतात. तुम्हाला ते विचार जर घ्यायचे असतील तर तुम्हाला पुस्तकं वाचावं लागतील. आणि मॅडम, ज्यांनी ज्यांनी भाषणं केले त्यांची यादी माझ्याकडे द्या, मी त्यांना नंतर पुस्तक पोच करणार आहे. पुस्तकं वाचत चला, पुस्तक वाचत चला, गुरुजनांचा आदर ठेवा आणि थोडं मोबाईलच्या बाहेर येऊन जर थोडं मैदानी खेळ वगैरे खेळा. अनोळखी व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवू नका. मग माझी ओळख आधीच सांगितली मी तुम्हाला, त्याच्यामुळे माझ्यावर ठेवायला काय हरकत नाही. माझ्यावर विश्वास ठेवायचा असेल तर आधी तुम्हाला नोकरीला लागावं लागेल. हा, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की सध्याच्या काळामध्ये अनोळखी व्यक्तीच्या गाडीत बसू नका, कुणी काय दिलेलं खाऊ नका. आणि कुठंही म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुठं काय तुम्हाला अनुचित वाटलं तर तात्काळ आपले पालक, आई वडील, आपले शिक्षक ह्यांना कळवा. सध्याच्या काळामध्ये खूप म्हणजे विचित्र अवस्था चालू आहे, त्याच्यामुळे स्वतः स्वतःची काळजी घ्या आणि प्रत्येक गोष्ट आपल्या पालकांशी बोलत चला. कुणीही गप बसू नका, प्रत्येक गोष्ट बोला, कारण एवढा मोठा स्टाफ तुमच्या सोबत आहे, आई वडील सोबत आहेत, आम्ही सगळी सोबत आहोत. खरं खोटं आहे? त्यामुळे चांगला अभ्यास करा आणि बोलायला शिका. इथं येऊन बोलत जावा, काय नसतं इथं, काय भीती वगैरे काय घाबरायचं नसते, मोडकं तोडकं बोलायचं असतंय, असं आहे. तर ठीक आहे, भरपूर वेळ व्हायला आहे. या ठिकाणी आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचं, सर्व आयोजक टीमचं, अध्यक्षांचं, सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी दोन शब्द संपले असं जाहीर करतो. परत अजून जर दोन शब्द घ्यायला गेलो तर दिवस पुरायचा नाही, हे तुम्हाला तर माहिती आहे, त्यामुळे मी बसतो. पुन्हा एकदा सर्वांचं धन्यवाद शांत ऐकल्याबद्दल आणि मन मोकळेपणाने न हसल्याबद्दल. हसायला पाहिजे मन मोकळेपणाने. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.